आज शासकीय प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन भ्रष्टाचार करतात आणि त्यातून उदयास आलेलं द्रव्य म्हणजेच पैसा हा सामान्य जनतेमध्ये प्रलोभनासाठी वापरण्यात येतो. आता पैसा म्हटलं की राजकारण आणि राजकारण म्हटलं की पैसा, हे जणू समीकरणच एकत्रित झालेलं आहे. असं म्हटलं जातं की आज आपल्या देशातील राजकारणाचा दर्जा हा खालावलेला आहे. नाही, मला असं कधी वाटत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल तर या भारतातील पुरातन काळातील सत्तेचा विचार करा. माझ्या लक्षात येईल की भारतामध्ये चांगलं नेतृत्व आणि चांगलं प्रतिनिधित्व असून सुद्धा सरदार वल्लभभाई पटेल यांना डावलून ज्यावेळेस नेहरूजींना पंतप्रधान करण्यात येतो त्यावेळेस राजकारणाचा दर्जा खालावत नाही का? एकोणीसशे पासष्टचा टास्कनचा करार होता, त्यावेळेस लाल बहादूर शास्त्री चांगला प्रतिनिधी असून सुद्धा त्यांचा रातोरात मृत्यू होतो. चांगला प्रतिनिधी राजकारणात टिकूच देत नाही. इथं राजकारणाचा दर्जा खालावत नाही का? या भारताचा स्वतंत्रपूर्व इतिहास लक्षात घेता या देशामध्ये घराणेशाहींचं राज्य चालायचं, राजेशाहींचं राज्य चालायचं, राजाचाच बेटा हा राजा बनत असे. परंतु भारतामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्रित होऊन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये राज्यघटना पारित झाली. जवळपास एकोणीसशे पन्नास पासून लोकशाही लागू करण्यात आली. या लोकशाही लागू करण्याचा उद्देश हाच होता की घराणेशाहींचं राज्य संपुष्टात येऊन स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ लोकप्रतिनिधींच्या मार्फतच राज्यकारभार चालावा. परंतु इंदिरा गांधीजींच्या काळापासून सत्तेत आलेलं कुटुंब आजही सत्तेच्या बाहेरच पडत नाही. इथे राजकारणाचा दर्जा खालावत नाही का? नाही नाही, मी काँग्रेस पार्टीला टार्गेट करत नाहीये. साहिलची क्युरियोसिटी काहीतरी वेगळी बोलत आहे. दोन हजार चौदाला भाजपा सत्तेत येतं. कॅशलेस इंडिया, डिजिटल भारत ही नवीन संकल्पना आपल्या देशामध्ये रुजू होते. हा विषय वेगळा की ही सगळी संकल्पना काँग्रेसची होती, परंतु लागू ही बीजेपीनं केली. परंतु आणली जरी एकाने, लागू केली दुसऱ्याने आणि क्रेडिट घेतलं तरी सुद्धा देशाचा फायदा होत आहे, देश अपडेट होत आहेत, हे आपल्यासाठी महत्वाचं असायला हवं. स्पष्ट सांगायचं झाल्यास सप्टेंबर दोन हजार बावीस ला भारत देश हा इंग्लंडला मागे सोडून देशाची आर्थिक प्रणाली पाचव्या क्रमांकावर येते. देश हा सशक्त बनतो. जगात इतर देशांच्या तुलनेमध्ये आज भारत देश चीनच्या पाठोपाठ सगळ्यात फास्ट ग्रोथ होण्यासाठी, सगळ्यात जास्त फास्ट पैसा कमवण्यासाठी दुसऱ्या क्रमांकावर आलेला आहे. देशात भरपूर पैसा आहे. ट्रकच्या ट्रक नोटांचे पेटवले जातात. इलेक्शनच्या वेळेस कोट्यावधी अब्जावधी रुपया वाटल्या जातो. महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या अगोदर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दीड हजार रुपये महिना स्त्रियांना वाटला जातो. देशामध्ये भरपूर पैसा आहेत. दोन हजार बाराला सोयाबीनचा भाव हा जवळपास बेचाळीसशे रुपये होता आणि आजही चांगल्या सोयाबीनचा भाव हा फक्त बेचाळीसशेच रुपये आहे. आम्हाला सोयाबीनचे भाव फक्त आठ हजार पाहिजे, कापसाचे भाव फक्त चौदा हजार पाहिजे. हा दीड हजार रुपये आमच्या स्त्रियांना तुम्ही नाही दिला तरीही चालेल. म्हणजे आठ हजाराच्या सोयाबीनवरती तुम्ही चार हजार रुपये मायनस करता, चौदा हजाराच्या कापसावरती तुम्ही सात हजार रुपये मायनस करता आणि त्यांच्या बायकांना मात्र जवळपास दीड हजार रुपये देता आणि मोठमोठे बॅनर लावता, प्रमोशन्स करता आणि स्टेजवर फॅलिसिएट करता. वाह, इथे राजकारणाचा दर्जा खालावत नाही का? म्हणजे तुमची लाडकी बहीण आणि तिचा नवरा म्हणजे जावई, तुमचा जावई जर शेतकरी असेल, कर्जबाजारी असेल आणि जर तो गळफास लावून आत्महत्या करत असेल तर तुमच्या लाडक्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त करण्याचं काम सुद्धा तुम्हीच केलेलं आहे. इथे तुमच्या राजकारणाचा दर्जा खालावला नाही का?
नाही नाही, मी बीजेपीला टार्गेट करत नाहीये. याच्यात साहिलची क्युरियोसिटी आहे. खूप चांगली व्याख्या वाचली होती. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं शासन म्हणजे राजकारण. परंतु ही व्याख्या मोडीत आहेत, स्वतःसाठी चालवून घेतलेलं शासन म्हणजे राजकारण किंवा स्वतःला किंवा स्वतःच्या पाच सहा पिढ्यांना सुखी श्रीमंत करण्याची प्रक्रिया म्हणजे राजकारण होय. हे आता सिद्ध झालेलं आहे. <laughs> माहिती आहे का, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आजही प्रायव्हेट जॉब करतात, परंतु आपल्या भारत देशातल्या साध्या आमदाराच्या देखील चार पाच पिढ्या ह्या सुखी घरात बसून खातात. वाह, इथे राजकारणाचा दर्जा खालावत नाही का? दौरे इलेक्शन में कहा कोई इंसान नजर आता है, कोई हिंदू दलित मुसलमान नजर आता है. बीत जाता है इलाकों में इलेक्शन का दौर जब, हर शख्स रोटी के लिए परेशान नजर आता है. धन्यवाद.